भाजपनं खासदार दिलीप गांधी यांना तिकीट नाकारल्यानंतर पुत्र सुवेंद्र गांधी यांनी बंड पुकारलं होतं. निवडणुकीमध्ये उतरण्याची पूर्ण तयारी त्यांनी केली होती, मात्र आता निवडणुकीमधनं आपण माघार घेणार आहोत अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. वडील खासदार दिलीप गांधींच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करणार आहोत असं त्यांनी सांगितलंय. भाजपचे खासदार दिलीप गांधी यांना तिकीट नाकारल्यानंतर पुत्र सुवेंद्र गांधी यांनी बंड पुकारलं होतं. निवडणुकीमध्ये उतरण्यासाठी त्यांनी जय्यत तयारी केली होती, मात्र निवडणुकीमधनं माघार घेत असल्याची भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. वडील खासदार दिलीप गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करणार आहोत असं सुवेंद्र गांधी यांनी सांगितलंय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिल्यानंतर खासदार दिलीप गांधी हे नाराज झाले होते. गांधी समर्थकांनी मेळावा घेऊन अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. त्यानंतर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे, भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी गांधी परिवाराची भेट घेतली होती. त्यानंतर देखील खासदार दिलीप गांधी यांचे पुत्र सुवेंद्र गांधी यांच्यासाठी अविनाश साखला यांनी उमेदवारी अर्ज नेला होता. या सर्व हालचालीनंतर सुवेंद्र गांधी यांनी निवडणुकीमध्ये माघार घेण्याची भूमिका जाहीर केली आहे. त्यामुळे आता अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे डॉक्टर सुजय विखे विरुद्ध राष्ट्रवादीचे संग्राम जगताप अशी दुहेरी लढत रंगणार आहे.
अहमदनगर लोकसभा होत असलेल्या इलेक्शनच्या माध्यमातून निश्चितपणानं चोवीस मार्च रोजी जी मी घोषणा केली होती आणि कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर आणि निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये सामोरं मला निश्चित जायचं होतं, पण आमच्या वडिलांच्या प्रेरणेमुळं या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की आपल्याला काही निवडणूक लढायची नाही. मी चोवीस एप्रिलपासून म्हणजे चोवीस मार्चपासून रोज प्रत्येक गावागावी भेटी दिल्या, अनेक ठिकाणी कार्यक्रम घेतले, चांगल्या प्रकारे लोकांनी मला या ठिकाणी साथ दिली आणि आत्तापर्यंत खासदार साहेबांच्या माध्यमातून या नगर जिल्ह्यामध्ये दक्षिणेमध्ये असं कोणतंही गाव नाही की त्या गावामध्ये मी सुद्धा गेलेलो नाही आणि प्रत्येक गावात आमच्या साहेबांच्या विकास कामाच्या माध्यमातून प्रत्येक गावाला माझ्या वेळोवेळी गाठीभेटी झाल्या. चांगल्या प्रकारचा मित्रपरिवार या ठिकाणी जोडला गेला आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या प्रेरणेतून निश्चितपणे आत्ता पण आम्ही जे काम केलं हे संघटन मजबूत करण्यासाठीच काम केलं आणि निश्चितपणे साहेबांवर ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्यामुळं आम्हाला असं वाटलं कार्यकर्त्यांना की आता या ठिकाणी आपण निश्चितपणे एक भूमिका घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम करू आणि या ठिकाणी निवडणूक सामोरं जाऊ. पण खासदार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की माझा मुलगा माझा ऐकतो आणि त्यामुळं साहेबांनी प्रेशर माझ्यावर कायम ठेवलं आणि मला सांगितलं की आपल्याला या काही गोष्टी करायच्या नाही, कारण की या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण आज ज्यूसच्या गाडीवरून आज इथवर आलो आहे. निश्चितपणे साहेबांचं हे जे प्रवास आहे अतिशय कठीण प्रवास होता आणि त्यामध्ये त्यांनी सगळं नगरच्या जनतेने साहेबांनी मोलाची साथ दिली आणि निश्चितपणाने या मोलाची साथमुळेच आज इथवरचं पल्ला आम्ही गाठला आणि चांगल्या प्रकारचं काम समाजाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं आणि येथील पुढे भविष्य काळातही आमचे दरवाजे सतत उघडे राहतील जनतेच्या कार्यासाठी आणि येणाऱ्या प्रत्येक कार्याला सामोरं जात असताना आम्ही निश्चितपणे नगरकरांचा विकास कसा होईल या उद्देशानेच आम्ही काम करू. आणि आज उमेदवार अर्ज मला निश्चितपणे भारतीय साहेबांच्या मुळं राधाकृष्ण विखे पाटील असतील, विजय पुराणिक साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, या सर्वांनी मला निरोप दिला की आणि स्वतः येऊन बी गेले सगळेजण. आणि सी एम साहेबांनी सांगितलं होतं की सुरेंद्र तसं काही डिसिजन घेऊ नको आणि त्यांचा सगळ्यांचा मान ठेवत या ठिकाणी मी आज उमेदवाराचं काही भरणार नाही आणि येत्या याच्या पुढील काळात भारतीय जनता पार्टीचं काम फक्त गावगाव जाऊन मी करत, म्हणजे माग मागंही केलं हसून जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलं जाईल आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम करून नगर जिल्हा पुढे आणण्यासाठी काम आम्ही करू. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारल्यानंतर तुम्ही नाराज होते आणि याबाबत सु सुजय विखेंना तिकीट दिलं, तर तुम्ही त्यांचं काम करणार का?
मी भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार, भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टी कोण या ठिकाणी काम करणार निश्चितपणे.
सुजय विखेंचं काम करणार.
आता भारतीय जनता पार्टीचं काम केलं म्हणजे सगळे चालेल ना त्याच्यात. भारतीय जनता पार्टी पूर्ण सर्वदूर आहे आणि नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक गाव कानाकोपऱ्यात माझे मित्रपरिवार सगळ्यांना सांगून आणि प्रत्यक्ष गाठी भेटी घेऊन स्वतः फिरून त्या ठिकाणी काम केलं जाईल चांगल्या प्रकारचं.
असं बोललं जातं की विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी वारंवार तुम्हाला विनंती केली, सुजय विखे असतील, त्यामुळंच आपण परत ही निवडणूक लढणार नाही अशी भूमिका घेतली असं पण बोललं जातं. नेमकं काय?
आता काय आहे माहिती आहे का, आता असं आहे साहेबां साधा स्वतः राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी येऊन गेले दोनदा, त्यांची आमची बैठक झाली, विजय पुराणिक साहेब पण आले आणि त्यांनी ते सांगितलं की सुरेंद्र तू काही डिसिजन घेऊ नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत आणि साहेबांवर काय ज्या गोष्टी झाल्या आहेत निश्चितपणे साहेबांचा पण मान सन्मान केला जाईल असं त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली. आणि भूमिका स्पष्ट केल्यामुळं आणि सगळ्यांनी सांगितलं की विजय पुराणिक साहेबांचं पण एक मार्गदर्शन होतं की सुरेंद्र आपल्याला अजून अनेक पुढं आयुष्य आहे, त्यामुळं आपण असं काही डिसिजन घेऊ नका, उद्या पार्टी तुमच्या पूर्ण पार्टीची उभी खंबीरपणे, त्यामुळं तुम्ही चांगले योग्य निर्णय घ्या. आणि साहेबांनी पण सांगितलं होतं की सुरेंद्र आपल्याला काही गोष्टी करायच्या नाही, त्या उद्देशानं मग या ठिकाणी आम्ही आज कार्यकर्त्यांची पण काल बैठक घेतली, कार्यकर्त्यांना पण सूचना दिल्या आणि त्यांचे प्रमुख मागणी त्यांनी आपलं उभं राहायचं पण म्हटलं तसं काही होणार नाही, साहेबांचा आदेश आपल्याला पाळणं अतिशय निर्णायक आहे आणि त्यामुळे खासदार साहेबांचा या ठिकाणी निर्णयाचं स्वागत करून या ठिकाणी आम्ही आज फॉर्म घ्यायचं थांबवलं भरायचं.
गणेश राठोड, सी चोवीस तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.